मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. कसे आहात? चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, ह्या येत्या गुरुवारी आहे दुर्गा अष्टमी. हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. अष्टमी महिन्यातून दोनदा येते आणि हा माता लक्ष्मीचा मानला जातो आणि या दिवशी हा दिवस गुरुवारी येत आहे. वर्षातील पहिली दुर्गाअष्टमी आणि गुरुवार एकत्र येत आहेत. हा संयोग खूप मोठा आहे आणि ह्या दिवसाचे महत्त्व देखील. मित्रांनो, अठरा जानेवारी दिवशी तुम्ही सुद्धा ठेवा एक तांब्याचा कलशात तांब्याभर पाणी ह्या ठिकाणी, जेणेकरून आपल्या घरातील वाईट शक्ती, दारिद्र्य निघून जाईल. आपल्या घरात माता लक्ष्मी वास करतील. आपल्याला घरटं सुख समृद्धी नांदू लागेल. तर हा उपाय कसा करायचा आहे ते आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर हा उपाय खूप सोपा आहे. मित्रांनो, अठरा जानेवारी दुर्गाअष्टमी दिवशी एक तांब्याचा तांब्या किंवा आपण जो देवघरात कलश वापरतात असतो असा एक तांब्या किंवा कलश ह्या घ्या आणि त्यात पाणी भरा आणि त्या भरलेल्या तांब्यात एक तुळशीचे पान किंवा एखादे फूल टाका. त्यानंतर त्यात हळदी कुंकू व अक्षदा वाहा व ते पाणी ज्ञाने भरलेल्या तांब्याचा तांब्या आपल्या घरातील देवघराजवळ ठेवून द्या आणि त्या गुरुवारी पूर्ण दिवसभर त्याच ठिकाणी राहू द्या. हा तांब्या तुम्ही दिवसातील सकाळी ठेवू शकता किंवा रात्री ठेवला तरी त्याला रात्रभर राहू द्या आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी एकोणीस जानेवारीला सकाळी लवकर उठून स्नान करून सगळ्यात आधी तो तांब्या तिथून घ्यावा आणि ते पाणी सूर्यदेवतेला अर्पण करावे किंवा ते सूर्यदेवतेला अर्घ्य द्यावे द्यायचे आहे. या उपायाने दिवसभर व रात्रभर तो तांब्या आपण घरात ठेवतो, ज्यामुळे आपल्या घरातील सर्व वाईट शक्ती ती ता त्या तांब्यातून बाहेर निघून जाईल आणि तुमच्या घरातील सकारात्मक वातावरण निर्माण होईल, तसेच प्रसन्नसुद्धा वाटेल. ह्या उपायाने आपल्या घरात सुख समृद्धी नांदू लागेल व आपल्या घरात लक्ष्मी मातेची कृपादृष्टी होईल आणि आपल्या सर्व घरातील आर्थिक अडचणी देखील दूर होतील. लक्षात ठेवा, आपल्याला पाणी अठरा जानेवारीला पूर्ण दिवसभर व रात्रभर ठेवायचे आहे आणि ते दुसऱ्या दिवशी सकाळी उठून सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. हा उपाय सगळ्यांनी करावा. आपल्या घरातील नकारात्मक शक्ती निघून जाईल, आपल्याला भौतिक सुखप्राप्ती होईल.
तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण प्रेस करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि नवीनशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण सगळे हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले मनापासून खूप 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 सारे धन्यवाद मित्रांनो.